सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान विशाल गडावर छत्रपती संभाजीराजे यांच्या इशारानंतर अतिक्रमणाची कारवाई झाल्यानंतर यामध्ये जातीय तेढ विरोधकांकडून निर्माण केला जातोय त्याचप्रमाणे जाणीवपूर्वक शिवभक्तांवर गुन्हे दाखल केले आहेत हे गुन्हे त्वरित मागे घ्यावे यासाठी स्वराज्य संघटनेतर्फे नाशिकच्या जिल्हाधिकारी समोर असलेल्या शिवस्मारकावर निषेध आंदोलन करण्यात आलं हसन मुश्रीफ यांच्या सांगण्यावरून सरकार कारवाई करत असेल तर आम्ही त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो त्याचप्रमाणे विशालगडावर जी हिरवळ पसरली आहे ती नष्ट केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही तिरंग्यातील हिरवा रंग आमचा आहे मात्र दहशतवादाचा हिरवा रंग आम्ही खपवून घेणार नाही त्यांना पाठीशी घालणारे हसन मुश्रीफ इम्तियाज जलील यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी आम्हाला वेळ लागणार नाही असा इशारा देखील स्वराज्य संघटनेतर्फे देण्यात आला आहे शिवभक्तांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे अन्यथा राज्यभर रस्त्यावर उतरण्याचा इशारा यावेळी निश्चितपणाने आपल्या सगळ्यांना माहीत आहे छत्रपती संभाजीराजे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलं होतं की तुम्ही या तारखेपर्यंत विशाल गडाला अतिक्रमण मुक्त करा अथवा मी शिवभक्तांसोबत विशाल गडावर येतोय छत्रपती संभाजीराजे सांगितल्याप्रमाणे विशालगडावरती आले अतिक्रमण मुक्त करण्याचा आदेश घेऊन तिथून निघाले त्यानंतर अचानक पद्धतीने कुठेतरी धर्माचं राजकारण करणारे लोक ज्या लोकांचे घरं धर्माचं राजकारण करून चालतं अशा प्रकारच्या लोकांनी अचानकपणे मागणी चालू केली की छत्रपती संभाजीराजे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे छत्रपती संभाजीराजे यांनी देखील एक देख पद्धतीने सांगितलं की जर तुम्ही शिवभक्तांना अटक करणार असेल तर सर्वात पहिले मला अटक करा परंतु याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही छत्रपती संभाजीराजांपर्यंत पोहोचलं पाहिजे छत्रपती म्हणजे ही अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे आमची सर्वांची अठरा पगड जातींची अस्मिता आहे जर हा विषय कुठल्या तरी पालकमंत्र्याच्या सांगण्यावरून तो जर एखाद्या धर्माचं म्हणून राजकारण करत असेल आणि त्याच्या सांगण्यावरून छत्रपती संभाजीराजांवर गुन्हा दाखल होणार असेल तर हा महाराष्ट्र शांत बसणार नाही स्वराज्य पक्ष शांत बसणार नाही शिवभक्त शांत बसणार नाही व निश्चितपणाने फक्त सरकारचा निषेधच नाही होणार तर इथून पुढचे आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने राहतील जोपर्यंत आम्हाला संपूर्ण कल्पना येत नाही की छत्रपती संभाजीराजेंवर कुठले गुन्हे दाखल झाले आहेत किंवा होणार आहेत की नाही आमची मुख्यमंत्र्यांना मागणी आहे त्यांनी छत्रपती संभाजीराजे ला भेटावं छत्रपती संभाजीराजांना कशा पद्धतीने आम्ही गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणारे या पद्धतीने सांगावं व सर्व शिवभक्तांवरती दाखल झालेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे कारण की त्यांनी जर काल सुरू केलेली अतिक्रमाणाची कारवाई आधी केली असती तर शिवभक्तांच्या भावना अनावर झाल्या नसत्या किंवा आम्ही तर आजही म्हणतो की हा प्रकार शिवभक्तांकडनं घडलेलाच नाही आहे हा प्रकार सरकारनेच घडून आणलेला आहे निश्चितपणाने गृहमंत्र्यांनी मागच्या वेळेस देखील चुका केल्या यावेळेस देखील शिवभक्तांचा अठरा पगड जातींचा या भगव्याखाली नांदणाऱ्या सगळ्या लोकांचा तुम्ही जर दोष ओढून घेणार असेल तर शिवभक्त व भगव्याखाली नांदणारे कुठलेच लोक शांत बसणार नाही शिवभक्तांवरचे गुन्हे मागे घेतले गेलेच पाहिजे व निश्चितपणाने ज्या पालकमंत्र्यांनी तिथे एका दहशतवाद्याला आश्रय दिला ज्या विशालगडाने आत्तापर्यंत अनेक वेळा राजधानी म्हणून काम केलं ज्या गाड्याने छत्रपती शिवाजी महाराजांना आश्रय दिला छत्रपती श शिवाजी महाराजांचं संरक्षण केलं तिथे आत्ता जर जी पसरलेली हिरवळ आहे ती हिरवळ जर दहशतवाद्यांना आश्रय देण्याचं काम करत असेल तर ते शिवभक्त व छत्रपती संभाजीरागेंचे मावळे म्हणून आम्ही सहन करणार नाही जर सरकारने या पसरणाऱ्या हिरवळ जर लवकरात लवकर, लवकर थांबवल्या नाही ज्या वेळेस आम्ही हिरवळ म्हणतो त्यावेळेस तिरंग्यामध्ये असलेला हिरवा रंग हा आमचाच आहे परंतु जो हिरवा रंग दहशतवाद्यांसाठी काम करतो तो आमचा नाही तो आम्ही कधीच स्वीकारणार नाही आम्ही तिरंग्याच्या हिरव्याबरोबर आजही होतो उद्याही आहोत आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही पण कुठल्या तरी धर्माचे राजकारण करणारे इम्तियाज जलीलसारखे हसन मुश्रीफसारखे लोक जर पुढे येत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही ज्या पद्धतीने विशालगडावरती आम्ही गेलो त्याच पद्धतीने इम्तियाज जलीलच्या घरावर जायलाही वेळ लागणार नाही हसन मुश्रीफांच्या घरावर जायलाही वेळ लागणार नाही तुम्ही त्वरित संभाजीराजेंवरती बोललेले स्टेटमेंट मागे घ्या नाही तर तुम्हाला भोग आल्याशिवाय राहणार नाही जागर जणस्तांसाठी भूषण जैन नाशिक